नमस्कार, सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर चला तर रोज तीच तीच भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर अगदी धाब्यावरती मिळते किंवा हॉटेलमध्ये मिळते त्या पद्धतीचा मटकी मसाला अगदी सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यामध्येच बनवूयात. एकदम सोपी रेसिपी आहे, पटकन होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर प्रथम या ठिकाणी मी हळद तेल घालून मटकी छान दोन शिट्ट्या काढून घेतलेली आहे, बघू शकता. स्वच्छ धुवून या ठिकाणी मटकी छान शिजलेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला मटकी शिजवून घ्यायची. तर त्यासाठी लागणारा आपण मसाला बघणार आहोत. अगदी घरच्या घरी होते, कमीत कमी साहित्यामध्ये. तर या ठिकाणी कढीपत्ता घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे चिरून, लसूण घेतलेला आहे, कांदे दोन चिरून घेतलेले आहेत, दोन ते तीन, टॅमॅटो दोन घेतलेले आहेत व थोडासा खडा मसाला आणि पुदिना. पुदिना पूर्णपणे ऑप्शनल आहे, असेल तर घातला तरी चालेल. कांदे दोन ते तीन घेतलेले आहेत. याची छान प्युरी अशी करून घेणार आहोत. वेगळा असा कोणता मसाला यामध्ये घालणार नाही. या ठिकाणी बघू शकता. तर याची आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीनेच सर्व आपण बारीक करून घेणार आहोत. जास्तही बारीक करायचं नाही, बघू शकता. तर सर्व आपण प्युरी तयार करून घेणार आहोत. या ठिकाणी सर्व मसाला आपला बारीक करून घेतलेला आहे, बघू शकता. तर याला छान असा आपण भाजून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी गरजेनुसार तेल घालणार आहे, तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. तर यामध्ये प्रथम आपण खडे मसाले व कढीपत्ता वगैरे भाजून घेणार आहोत. खडे मसाले व कढीपत्ता छान भाजल्यानंतर त्यामध्ये आपण जी प्युरी करून घेतलेली तीही छान भाजून घेणार आहोत. छान तेल सुटेपर्यंत याला भाजून घ्यायचं, त्यामुळे एकदम खमंग अशी आपली मटकी मसाला तयार होईल. तर बघू शकता अशा पद्धतीने प्युरी छान भाजून घ्यायची. बघू शकता छान तेल सुटत आहे याला. तर यामध्ये अर्धा चमचा आपण हळद टाकणार आहोत आणि अर्धा चमचा गरम मसाला देखील मी यामध्ये घातलेला आहे आणि थोडीशी कस्तुरी मेथी हातावरती क्रश करून टाकायची. कस्तुरी मेथी पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण कस्तुरी मेथी मेथीनं फ्लेवर खूप छान येतो. आणि हा घाटी मसाला आहे, यामध्ये मी कोणतंही लाल तिखट कलरचं वापरणार नाही, फक्त ही घरची चटणी वापरलेली आहे दोन ते अडीच चमचे. हिलाही छान तेलामध्ये भाजून घ्यायचं, त्यामुळे तर्री छान येते. सर्व छान भाजल्यानंतर यामध्ये शिजवून घेतलेली मटकी घालणार आहोत आपण. व तुम्हाला कितपत पातळ हवे त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये गरम पाणी देखील घालू शकता व चवीनुसार मीठ. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व याला छान अशी उकळी काढून घेऊयात. खूप छान होते, नक्की बनवून बघा. एकदा बनवली तर सारखी सारखी बनवून खावीशी वाटेल, इतकी छान ही मटकी मसाला तयार होतो. व थोडीशी कोथिंबीर. बघू शकता आत्ताच किती छान कलर आलेला आहे, मस्त अशी तर्री आलेली आहे. ही तुम्ही रोटीबरोबर, फुलके किंवा चपाती यासोबत खाऊ शकता, खूप छान लागते.
याला जास्त वेळही लागत नाही, पटकन तुम्ही बनवू शकता. अचानक जर घरी पाहुणे आले व अचानक तुमच्याकडे काय नसेल बनवण्यासाठी तर ही पटकन तुम्ही रेसिपी बनवू शकता. एक पाच ते सात मिनिटात बनवून तयार होते, कारण मसाले आपण आधी भाजून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी बघू शकता छान अशी आपली मटकी मसाला तयार आहे. तर याला सर्व करूयात. तर झाले की नाही एकदम मस्त? तुम्हाला कशी वाटली? बघू शकता खूप छान झालेली, याचा वास अगदी घरभर सगळ्या पसरलेला. तर आजची ही सोपी आणि एकदम टेस्टी आणि एकदम पटकन होणारी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक तर नक्कीच केला पाहिजे आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा जर आवडली असेल, आणि कमेंटही करत जा. रेसिपी बघता आणि कमेंट करत नाही, कमेंट पण करा, त्यामुळे समजेल की अजून मी काय बनवलं पाहिजे किंवा माझं काही चुकत असेल ते देखील सांगा. असेच हेल्दी खा, हेल्दी राहा. भेटूयात अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.